आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ. पश्चिम महाराष्ट्रामध्ये गुरुपादुका दर्शन सोहळा, त्याचबरोबर दत्तयाग यज्ञ आणि सामुदायिक नामस्मरण सोहळा हा या ठिकाणी होतो आहे. याचं प्रथम स्वरूप जे आहे, पादुका कोल्हापूरमध्ये दुपारी 2 वाजता श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज मठात येथील 5 गुरूंच्या पादुका, त्यानंतर दिंडीनं पंचगंगा नदीच्या काठावरती स्थापन होतील या ठिकाणी पादुका सर्व लोकांच्या दर्शनासाठी. त्यानंतर या ठिकाणी दत्तयाग यज्ञ सुरू होईल. त्यानंतर दुपारी 4 वाजता भक्तिगीतांचा कार्यक्रम, 6 वाजता सर्व गुरुदेवतांची आरती होईल, त्यानंतर पंचगंगेची आरती होईल आणि त्यानंतर नामस्मरण सोहळा होईल. आणि इच्छापूर्ती पदयात्रेच्या वतीनं महाराष्ट्रातील चांगले सेवा ज्यांनी आध्यात्मिक कार्यात केलेले अशा एक 6 लोकांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. या कार्यक्रमासाठी कोल्हापुरातून पालकमंत्री आबिटकर साहेब, राजेश क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक साहेबसुद्धा या ठिकाणी येत आहेत. त्यांनी प्रयत्न करतो म्हणून सांगितलेलं आहे, कारण त्यांचं अधिवेशन चालू आहे, तरी पण महाराजांच्या प्रेमापोटी ते या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतायत. खासदार धैर्यशील मानेंनी सुद्धा आम्हाला अशाच पद्धतीनं सांगितलेलं, 100% येण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर ह्या दर्शन सोहळ्यासाठी रत्नागिरी, बेळगाव, सांगली, अगदी सांगोल्यापर्यंत या जिल्ह्यातून बरेच स्वामी भक्त या ठिकाणी येत आहेत. आदल्या दिवशीसुद्धा येत आहेत आणि कोल्हापूरच्या अगदी कानाकोपऱ्यातून जत्तेच्या जत्ते भक्तांचे या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत. त्या पद्धतीनं इच्छापूर्ती पदयात्रेच्या वतीनं अत्यंत काटेकोरपणे याचं नियोजन सुरू आहे. सर्वांना चांगल्या पद्धतीनं पादुकांचं दर्शन होईल अशा पद्धतीचं नियोजन सुरू आहे. अंदाजे आम्ही आता सध्या 1 लाख भाविक दर्शन घेतील या अनुषंगानं या सोहळ्याचं नियोजन सुरू आहे आणि सर्व भक्तांनी या सोहळ्यासाठी आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्याबरोबर इतरांनाही दर्शन व्हावं एवढीच आमची अपेक्षा. आणि आम्ही यातून एक दान मागतोय गोरगरिबांसाठी. आपल्या शासकीय रुग्णालयाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त सेवकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या हातून या गुरुपादुकांच्या साक्षीनं गोरगरिबांचा एक त्यांना जे त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी ज्या लोकांना रक्त मिळत नाही अशा लोकांसाठी आपण उपयुक्त व्हावं आणि हे दान आम्ही या ठिकाणी मागतो आणि ते दान आम्हाला या माध्यमातून तुम्ही द्यावं अशी विनंती करतो सर्व भक्तांना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.